हे सगळ्या पुढे द्यायचं फोटो.
आज बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन मायावतीजी यांनी अमित शहानं जे संसदेमध्ये बाबासाहेबांचा अपमान केला आहे त्याच्या संदर्भात देशभर आंदोलन होत आहे. या देशाच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, नाही तर त्यांना राष्ट्रपतीने खऱ्या अर्थानं बरखास्त केलं पाहिजे. या भारत देशाचं एवढं मोठं दुर्दैव आहे की हा गृहमंत्री आपल्याला मिळालेला ही सगळ्यात कलंकित गृहमंत्री आहे, कारण तो तडीपार असताना या देशाला गृहमंत्री असला मिळणं हे खऱ्या अर्थाने या देशाचं दुर्दैव आहे. तर आम्ही बहुजन समाज पार्टी या देशामध्ये खऱ्या अर्थानं या अमित शहाला घरी घालवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय भीम, जय.
हे सगळ्या पुढे द्यायचं फोटो.
आज बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन मायावतीजी यांनी अमित शहानं जे संसदेमध्ये बाबासाहेबांचा अपमान केला आहे त्याच्या संदर्भात देशभर आंदोलन होत आहे. या देशाच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, नाही तर त्यांना राष्ट्रपतीने खऱ्या अर्थानं बरखास्त केलं पाहिजे. या भारत देशाचं एवढं मोठं दुर्दैव आहे की हा गृहमंत्री आपल्याला मिळालेला ही सगळ्यात कलंकित गृहमंत्री आहे, कारण तो तडीपार असताना या देशाला गृहमंत्री असला मिळणं हे खऱ्या अर्थाने या देशाचं दुर्दैव आहे. तर आम्ही बहुजन समाज पार्टी या देशामध्ये खऱ्या अर्थानं या अमित शहाला घरी घालवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय भीम, जय.